Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पलटूराम यांच्याविषयी. भारतीय राजकारणातले पलटूराम किंवा सरडेबाज कोण आहेत हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यांचं नाव आहे नितीश कुमार. बिहारचे पुन्हा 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 होणारे मुख्यमंत्री नितीश कुमार. हे आपल्या पलटूरामगिरीमुळे नितीश कुमार बिहारमध्ये 9 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. आपल्या सरकारचा राजीनामा देऊन दुसरा पार्टनर घेऊन त्यांनी 9 वेळा शपथ घेतलेली आहे. नेमकं काय घडलं आहे बिहारमध्ये? आणि एका बाजूला नितीश कुमार इंडिया आघाडीमध्ये होते, सर्व विरोधी पक्षांबरोबर लढणार होते आणि ऐन वेळेला ते लालूप्रसाद यादव यांच्या RJDची साथ सोडून भाजपमध्ये का गेले हे आज मी तुम्हाला समजवणार आहे. वृत्तपत्रात अर्थातच बातमी आलेल्या आहेत, पण या बातमी पलीकडची बातमी माझ्याकडे आहे की नितीश कुमार नेमकं का तिथे गेले किंवा त्यांना जाळ्यात कसं ओढण्यात आलं. भारतीय जनता पक्ष हा अतिशय कपटी पक्ष आहे हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे. महाराष्ट्रात जसं त्यानं कपट करून शिवसेना फोडली तसंच कपट बिहारमध्ये वेगळ्या पातळीवर केलं. खरं तर नितीश कुमार अशा प्रकारे बाहेर पडून भाजपबरोबर जाणं ही एका हिंदी सिनेमाची रोमहर्षक अशी कहाणी होऊ शकते. मी काय सांगतोय तुम्ही नीट ऐका. सुरुवातीला नेमक्या काय काय घटना घडल्या, कशा घडल्या हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि मग शेवटी जो गौप्यस्फोट आहे तो करणार आहे की हे नेमकं झालं कसं. मित्र हो, बिहार विधानसभेत तुम्हाला माहिती आहे जनता दल संयुक्त, जनता दल युनायटेड JDU Nitish कुमारांचा आणि लालू प्रसादांचा RJD आणि इतर पक्ष यांची सत्ता आहे. गेल्या निवडणुकीमध्ये 2022च्या निवडणुकीमध्ये 2022ला या दोघांनी गठबंधन केलं आणि सत्ता आणली. त्याआधी ते BJP बरोबर होते नितीश कुमार 2020 साली. 2 वर्षांनी त्यांनी BJPची साथ सोडली आणि लालूंबरोबर गठबंधन केलं आणि ते मुख्यमंत्री आणि तेजस्वी यादव हे उपमुख्यमंत्री झाले. सुरुवातीला बिहार विधानसभेचं बलाबल काय आहे ते आपण बघूया. 243 जागा आहेत बिहार विधानसभेच्या. 128 जागा ज्याला मिळतील त्याचं बहुमत होईल. 243 जागा कशा आहेत बघा. सगळ्यात जास्त जागा या बिहार विधानसभेमध्ये आहेत RJDला, लालू प्रसाद यादव यांचं राष्ट्रीय जनता दल, 79 जागा आहेत, 7वर 9 79. त्यानंतर भाजपच्या जागा आहेत 78, त्यानंतर JDUच्या जागा आहेत 45, त्यानंतर काँग्रेसच्या जागा आहेत 19, CPI MLच्या जागा आहेत 12, CPIच्या 2, CPMच्या 2 आणि इतर 7 अशा पक्षीय बलाबल आहे. महत्त्वाचे पक्ष कोणते तुमच्या लक्षात आलं असेल. एक तर RJD सगळ्यात मोठा पक्ष आहे, 79 जागा, BJP number 2चा पक्ष 78 जागा आणि तिसरा पक्ष आहे JDU. JDUला फक्त 45 जागा मिळूनही गेल्या वेळेला त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या पक्षाने होकार दिला होता, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आत्ता जे सरकार चाललेलं आहे ते कुणाकुणाचं आहे बघा. RJD, JDU, Congress, CPIML, CPI आणि CPM यांचं बहुमत आहे तिथे. मात्र JDU भाजपबरोबर गेल्यामुळे एकदम हे चित्र बदललं आहे. JDUकडे 45 जागा आहेत आणि 78 जागा भाजपकडे आहेत आणि 7 इतर लोक यांच्याबरोबर आहे, जितनराम मांझी वगैरे, त्यांच्या जागा जवळजवळ 125 ते 128 होतात. आता जे सरकार बनलेलं आहे ते जेमतेम बहुमत गाठू शकतं आहे आणि जे विरोधी पक्षात आहेत RJD आणि इतर लोक, यांच्या आणि त्यांच्या जागांमध्ये सर्वसाधारणपणे तुम्ही असं धरा की 10 ते 12 जागांचाच अंतर आहे. त्यामुळे हे आता सरकार जरी बनलेलं असलं भाजप आणि नितीश कुमार यांचं, तरी ते सतत अस्थिर राहणार याविषयी काही शंका नाही. बिहारमध्ये निवडणुका 2025ला आहेत, मात्र त्याआधी आता 2024ला लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपने ही जमवाजमव केलेली आहे. भाजप हा कपटी पक्ष तर आहेच, पण तो पुरेसा निर्लज्ज पक्षसुद्धा आहे. कारण बिहारमध्ये जाऊन अमित शाह यांनी नितीश कुमार यांचं आम्ही तोंड बघणार नाही, त्यांना कधीही आम्ही बरोबर घेणार नाही यापुढे, असं सांगितलेलं होतं. अर्थात नितीश कुमारही भाजपबद्दल तेच बोलले होते, भारतीय धोका पार्टी वगैरे. आता हे सगळे धोके दूर होऊन दोघंही पुन्हा शत्रूचे मित्र झालेले आहेत आणि सरकार चालवणार आहे. आताच्या राजकारणामध्ये आयडिओलॉजी काही नसते, तत्वनिष्ठा काही नसते, सत्तेसाठी काहीही आपण करू शकतो हे भाजप आणि नितीश कुमार दोघांनीही सिद्ध केलेलं आहे. मला तर असं वाटतं की नितीश कुमार यांची जर आज तुम्ही कार्टून्स बघितली किंवा सोशल मीडियावर येणारी मीम्स बघितली तर इतकी दणादण दणादण मीम्स येत आहेत आणि कार्टून्स येत आहेत. आणि एक कार्टून तर असं आहे की सरडासुद्धा मरून पडला त्यांच्या पुढे. तो म्हणतोय की का म्हणजे मूळ सरडा हाच आहे नितीश कुमार. दुसरं कार्टून आहे ते नितीश कुमार कोलांट्या उड्या मारतात अनेक, असं एक कार्टून आहे. अशी अनेक मीम्स आहेत. आज सगळ्या मीम्सचा विषय नितीश कुमार हा आहे, कारण नितीश कुमार यांनी भारतीय राजकारणामध्ये पक्षांतराचा, पक्षफोडेपणाचा, गद्दारीचा इतिहास घडवलेला आहे.
9 वेळा ते मुख्यमंत्री झालेले आहेत. मगाशीच तुम्हाला सांगितलं, एवढ्या वेळेला वेगवेगळे पक्ष बदलून, पक्ष बदलून नाही, वेगवेगळे पार्टनर्स घेऊन मुख्यमंत्री कुणीही झालेलं नाही या देशामध्ये. एकदा RJD, एकदा BJP, एकदा आणखी कोणी, असं करत ते 9 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. काही लोक त्यांना चाणाक्ष म्हणतील, अमित शहानाही ते म्हणतात किंवा चाणक्यसुद्धा म्हणतील. काही म्हटलं तरी त्यांना पलटू राम हा शब्दच योग्य आहे. कारण 1977 साली जेव्हा हरियाणामध्ये आयाराम गयाराम झालं तेव्हा भजनलाल मुख्यमंत्री होते, ते आपला अख्खा पक्ष घेऊनच विरोधी पक्षात गेले होते आणि नंतर पुन्हा काँग्रेस पक्षात परत आले. असंही झालेलं नाही. नितीश कुमार स्वतःला हवं तेव्हा आपल्या पार्टनरशी घटस्फोट घेतात आणि नवं लग्न करतात, राजकीय लग्न. उगाच काही लोक माझ्यावर चिडतील अशा प्रकारची उपमा दिल्याने, विशेषतः पुरोगामी चळवळीतल्या स्त्रिया, पण जरा विनोदाने घ्यायला शिका, एवढंच माझं म्हणणं आहे. नितीश कुमारांनी असं 9 वेळा राजकीय लग्न केलेलं आहे. मित्र, झालं काय, आपण सगळी कथा ऐकूया. बरं चाललं होतं, बरं चाललं होतं, बरं चाललं होतं, सगळे सांगत होते, खुश होते नितीश कुमार आणि RJDचं. अचानक आजारातून बऱ्या झालेल्या लालू प्रसाद यादव यांना झटका आला आणि ते असं म्हणाले की आता तेजस्वी यादव जो उपमुख्यमंत्री आहे त्याला मुख्यमंत्री केलं पाहिजे. आता काही दिवसच राहिलेले आहेत 2025ला, तेव्हा त्याला यावेळेलाच मुख्यमंत्री केलं पाहिजे. नितीश कुमारांनी खूप सत्ता भोगलेली आहे, ते आता 72 वर्षाचे आहेत, त्यामुळे तेजस्वी यादवने मुख्यमंत्री होणं हे आवश्यक आहे, असा घोषा लालू प्रसाद यादव यांनी लावला. आणि एकदा लालू प्रसाद अशा प्रकारचे उपद्व्याप करायला लागले की ते काय काय करतात ते आपल्याला पूर्वीच्या इतिहासावरून कळेल, ते कुठेच थांबत नाही. त्यांनी आपली मुलगी आहे, त्या मुलीचं नाव आहे रोहिणी आचार्य, ती असते सिंगापूरला, ती बिहारमध्ये सुद्धा नाही, इथल्या राजकारणामध्ये नाही. दुसरी मुलगी मिसा या राजकारणामध्ये आहे, पण ती यामध्ये जरा शांत आहे असं दिसतंय. या रोहिणी आचार्यांनी सिंगापूरहून ट्विट केले नितीश कुमार यांच्या विरोधामध्ये, नितीश कुमारांचा अपमान करणारे. लालूंच्याच एकदा आमदारांनी राम मंदिरावरून एक प्रक्षोभक भाषण केलं आणि त्यावरूनही वाद निर्माण झाला आणि नितीश कुमार अडचणीत आले. एकूण नितीश कुमारांवर वेगवेगळ्या प्रकारे हल्ले करण्याचं काम लालू प्रसाद यादव यांनी आणि त्यांच्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी चालवलं. लालू प्रसाद यांनी हाही प्रयत्न केला, म्हणजे सगळ्यात धक्कादायक प्रयत्न त्यांनी केला. त्यांनी नितीश कुमार यांचा पक्ष जो आहे JDU हा फोडण्याचा प्रयत्न केला. त्याचे 18 आमदार फोडण्याचा प्रयत्न केला. JDUचे अध्यक्ष होते लल्लन सिंग. लल्लन सिंग आणि लालू प्रसाद यादव यांचं मेतकूट जमलं असं सांगितलं जातं. त्यामुळे लल्लन सिंग त्यांच्याकडे जायला लागले, घरी चर्चा व्हायला लागल्या. नितीश कुमारांच्या कानावर हे नसतं पडलं तर नवल. नितीश कुमार यांची गुप्तहेर यंत्रणा अत्यंत प्रबळ आहे, कुठे काय घडतं हे त्यांना घरात बसून कळतं. त्यामुळे हे कळलं. लल्लन सिंग अध्यक्ष होते जनता दल युनायटेड बिहारचे, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि नितीश कुमारांनी अध्यक्षपदाचे सर्व अधिकार स्वतःकडे घेतले. आता हे होत असताना सगळं तिथे भाजपचं लक्ष होतंच. अमित शहा दुर्बीण लावून बसलेले असतात. त्यांना कळलं यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे, आधी माहिती होतं. त्यांनी आपल्या लोकांना कामाला लावलं, हे लक्षात घ्या. त्यांनी आपल्या लोकांना कामाला लावलं. ते नितीश कुमार यांच्या आमदारांशी बोलायला लागले आणि तुम्ही जर लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर राहाल तर तुम्हाला लोकसभेची निवडणूकसुद्धा जिंकता येणार नाही असं सांगायला त्यांनी सुरुवात केली. भाजपने जाळं विणायला सुरुवात केली. अमित शहानी आपल्या तथाकथित चाणक्य पद्धतीने जाळं फेकायला सुरुवात केली आणि या जाळ्यामध्ये नितीश कुमार नेमके अडकले. त्यांचा लालू प्रसाद यादव यांच्यावर राग आहे पूर्वीपासून. प्रेम आणि राग, राग आणि अनुराग असं त्यांचं सतत चाललेलं असतं. कधी अनुरागाला म्हणजे प्रेमाला भरती येते, कधी ते भयंकर रागावलेले असतात. यावेळेला ते रागावलेल्या मूडमध्ये होते. त्यामुळे आता आपण लालूला धडा शिकवायचाच असं त्यांनी ठरवलं आणि भाजपबरोबर पडद्याआड हालचाली सुरू केल्या. भाजप आणि आपण मिळून सरकार बनवू शकतो हे त्यांनी ताडलं. त्यांच्याबरोबर जितनराम मांझी वगैरे त्यांचे 4 आमदार आहेत ते होते, इतरही अपक्ष आमदार होते. आणि लालू प्रसाद यादव यांना हे माहिती होतं असं काहीतरी होतं आहे, तरी त्यांना ते थांबवता आलं नाही. तेजस्वी यादव आपल्या वडिलांच्या शब्दाबाहेर नाही, त्यामुळे तोही काही करू शकला नाही. एकदा अमित शहा नावाचा एक भारतीय राजकारणातला प्रबळ असा खलनायक या चित्रात शिरला तर दुसरं काय होणार. महाराष्ट्रातही तेच झालं होतं. उद्धव ठाकरे आजारी असताना सगळी व्यूहरचना आखली गेली आणि मग पक्ष फोडण्यात आला. तेव्हा इथेही नितीश कुमार यांच्या मनावर बिंबवायला सुरुवात केली. आता जो यातला अंदर की बात आहे, एक्सक्लुझिव्ह भाग आहे, तो मी तुम्हाला सांगतो. तो असा आहे की नितीश कुमार गेल्या काही महिन्यांपासून आजारी आहेत. हे बिहारमधल्या लोकांना माहिती आहे, बिहारमधल्या पत्रकारांना माहिती आहे, यावर काही टेलिव्हिजन चॅनलवर चर्चासुद्धा झालेली आहे. हे बिहारमधले जे अनुभवी पत्रकार आहेत ते जाणतात, ते आजारी आहेत. हा आजार म्हणजे त्यांना काय झाला आहे याची नेमकी चर्चा बाहेर अजून आलेली नाही. एक मिनिट थांबा. याची नेमकी चर्चा बाहेर अजून आलेली नाही, परंतु हा आजार अल्झायमरची पहिली स्टेज असावी असं सांगितलं जातं.
कारण ते इंडिया आघाडीच्या बैठकीत यायचे तेव्हासुद्धा त्यांचं वागणं अत्यंत संथ झालेलं असायचं असंही बोललं जातं. इंडिया आघाडीतल्या काही नेत्यांना स्टालिनसारख्या ते ओळखू शकले नाहीत. तेव्हा लोकांच्या लक्षात आलं काहीतरी गडबड आहे, नितीश कुमारांची तब्येत काय बरी दिसत नाही. पण तो विषय फार पुढे गेला नाही. पण अमित शहाना हे आधीच कळलं होतं की त्यांना गंभीर आजार आहे, कदाचित अल्झायमर आहे, अजून काही कन्फर्म झालेलं नाही पण अल्झायमर आहे. त्यामुळे ते त्यांना विसरही पडतो अनेक गोष्टींचा. म्हणजे अल्झायमरमध्ये काही वेळ माणसाच्या सर्व लक्षात असतं, काही वेळ त्याला नावंसुद्धा आठवत नाहीत, अशी परिस्थिती नितीश कुमारांवर होती. बघा, भारतीय जनता पक्षाचे चाणक्य किती क्रूर आहेत. एखादा माणूस जर आजारी असेल तर त्याच्याशी आपल्याला सहानुभूती वाटते, पण सत्तेपुढे शहाणपण नाही असं म्हणतात, तसं सत्तेपुढे सहानुभूतीसुद्धा नाही असं अमित शहा मानत असावेत. त्यामुळे इथे उद्धव ठाकरे गंभीररित्या आजारी असताना त्यांचा पक्ष त्यांनी फोडला आणि इथे आपले नितीश कुमार हे अशा प्रकारे आजारी असताना त्यांनी त्यांच्यावर माणसं पेरली. भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतले दोन आमदार सतत नितीश कुमार यांच्या आसपास वावरू लागले. नितीश कुमारांचा कॉन्फिडन्स त्यांनी मिळवला आणि एक निवृत्त अधिकारी आहेत, ते सुद्धा भाजप दार्जिने आहेत, ते नितीश कुमार यांच्या कार्यालयात होते. त्यांनी आपला प्रभाव प्रस्थापित केला आणि त्या ऑफिसमधला एक ऑपरेटर या सगळ्यांना मदत करू लागला. या चार लोकांची जी चौकडी आहे ही भाजप अमित शहाना मदत करणारी चौकडी तयार झाली तिथे. बघा किती इंटरेस्टिंग कथानक आहे. एका बाजूला नितीश कुमारांना त्यांचा आजार वाढतो अल्झायमरचा असं म्हटलं जातं आणि हे बिहारमधल्या पत्रकारांनी आज लिहिलेलं आहे. आज ते बिहारमधल्या वेगवेगळ्या फेसबुकच्या पोस्टमध्ये आलेलं आहे, पत्रकारांच्या हिंदीमध्ये आलेलं आहे, इथे जरी पसरलेलं नसलं, पण आता हे सगळं व्हायरल झालेलं आहे. तेव्हा ह्या लोकांनी नितीश कुमार यांना ताब्यात घेतलं. JDUचे जे आमदार आहेत नितीश कुमारांच्या जवळचे, तेही त्यांना भेटू शकेनात, काही ना काही कारणं द्यायला लागली. आणि ह्या चौघांनी नितीश कुमार यांच्यावर असा प्रभाव टाकला आणि त्यांना सांगितलं की जर तुम्ही RJD बरोबर पुढची इलेक्शन लढलात लोकसभेची आणि विधानसभेची तर तुम्ही हरणार आहात, भाजपचा प्रभाव वाढतोय. सगळ्या आमदारांना एकदम एकदम बोलवायचं नाही, दोन दोन तीन तीन आमदार बोलवायचे नितीश कुमारांच्या भेटीला आणि असे प्रश्न विचारायचे की या आमदारांकडून उत्तर येईल की हो आपण भाजपबरोबर युती, कारण भाजपचा प्रभाव.
ठणठणीत नाही का आजार झालेला आणि त्याच्यावर हे सगळे लोक आहेत, याचा परिणाम काय होणार? आमदारांशी नितीश कुमार एकत्रितपणे कधी बोलत नाही. आता आपल्याकडच्या नेत्यांची ही प्रवृत्ती आहे, हुकुमशाही प्रवृत्ती आहे, ते आमदारांचं खूप ऐकूनही घेत नाही असं म्हणतात. त्यामुळे आमदारसुद्धा आपली जागा टिकवा आणि गप्प बसा अशा अवस्थेमध्ये होतात. खरं तर लल्लन सिंग हे नितीश कुमारांचे जुने सहकारी आहेत, त्यांनासुद्धा त्यांनी तडकाफडकी काढलं. बिहारमधल्या समाजवादी चळवळीतले एक ज्येष्ठ नेते शिवानंद तिवारी यांनी यामध्ये हस्तक्षेप करावा असे प्रयत्न काही जणांनी केले, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. इतके नितीश कुमार या चौकडीच्या ताब्यात गेले होते. त्यांचे मेडिकल रिपोर्टसुद्धा मॅनिप्युलेट करण्यात आले, मॅनेज करण्यात आले असं सांगण्यात आलं. exclusive बातमी हीच आहे की आजारी असलेल्या मुख्यमंत्र्याला या सगळ्या भाजपच्या आणि मग नितीश कुमार परवा संध्याकाळी गेले राज्यपालांकडे, त्यांनी राजीनामा दिला आपल्या सरकारचा आणि भाजपबरोबर नवं सरकार स्थापन काल केलं, शपथ घेतली. मुद्दा असा आहे की या सगळ्याचा इंडिया आघाडीवर काय परिणाम होणार आहे? होणारच आहे. नितीश कुमार महत्त्वाचे नेते होते, त्यामुळे इंडिया आघाडीचं मनोधैर्य आता खचलेलं आहे. आधीच ममता बॅनर्जींनी इंडिया आघाडीत आपण काही तडजोड करणार नाही असं सांगितलं, अरविंद केजरीवालांनी सांगितलं. आता तर नितीश कुमारही भाजपबरोबर गेले, जे इंडिया आघाडीत निमंत्रक होऊ इच्छित होते. प्रॉब्लेम असा झाला की नितीश कुमारांना निमंत्रक करू नये अशी काँग्रेसची इच्छा होती, अशी लालू प्रसाद यादव यांची इच्छा होती. लालू प्रसाद यादव सगळ्यांशी बोलले, मग ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांचं गुळपीट झालं आणि त्यांनी अशी सूचना केली की काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना निमंत्रक नेवावं, ते दलित आहेत, त्यामुळे त्यांच्या शब्दाला एक वजन येईल आणि पुढचा जर पंतप्रधान जो असेल ते सुद्धा खरगे असू शकतात. या गोष्टीमुळे आजारी असलेले नितीश कुमार प्रचंड दुखावले. निदान ममता बॅनर्जींनी आपली बाजू घेतली पाहिजे होती, निदान लालू प्रसाद यादव यांनी आपली बाजू घेतली पाहिजे होती, याऐवजी त्यांनी खरगेंचं नाव पुढे केलं. हे नितीश कुमारना अजिबात आवडलं नाही आणि मग इंडिया आघाडीच्या गेल्या बैठकीतून बाहेर गेल्यावर नितीश कुमार यांनी हा निर्णय घेतला असावा असा अंदाज आहे भाजपबरोबर जाण्याचा. पटकन पलटी मारण्यात ते कर्तबगार आहेत, ते कसब आहे त्यांचं, ते गेल्या अनेक वेळा दिसलेलं आहे. त्यामुळे लालू प्रसाद यादव यांना काही प्रतिक्रिया देण्याआधीच नितीश कुमार यांनी हे घडवून आणलं आणि बिहारमध्ये हा सत्तापालट झालेला आहे.
मला सांगा, बिहारसारखं राज्य जिथे आपल्याला यश मिळेल की नाही शंका भाजपला होती लोकसभा निवडणुकीत, कारण तिथे नितीश कुमार अधिक तेजस्वी यादव हा जो अलायन्स होता तो खूपच स्ट्रॉंग होता आणि 40पैकी जास्तीत जास्त जागा 30 ते 35 जागा त्यांना मिळतील असं म्हटलं जात होतं. मागच्या सगळ्या सर्वेतसुद्धा हे आकडे आले होते. आता नितीश कुमार आणि भाजपा अलायन्स झाल्यामुळे आता या इंडिया आघाडीला एवढ्या जागा मिळणार नाहीत, किंबहुना 10-15 जागा मिळाल्या तरी खूप झालं असं म्हणता येईल. म्हणजे मोदी शहानी पुन्हा एकदा विरोधी पक्षांवर, इंडिया आघाडीवर अशा प्रकारे मात केलेली आहे. भाजपचा फायदा हा आहे की भाजपला जी 2-4 राज्य प्रतिकार करत होती किंवा